सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nandgaon तालुक्यातील जातेगाव परधाडी घाटात कायम घातपाताच्या घटना घडत असतात. येवला तालुक्यातील कोटमगाव येथील गोविंद माळी हा आपल्या पत्नीला मित्राच्या घरी जायचं असे सांगून घेऊन गेला व घाटात आल्यावर अंधाराचा फायदा घेत मारून टाकण्याच्या उद्देशाने पत्नीच्या गळा, कमरेवर, पोटात चाकूने वार केलाय व पळून गेला. मात्र महिलेने आपल्याकडील कपड्याने गळा बांधून ठेवला व रात्रभर तिथेच पडून राहिली. सकाळी गावकऱ्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी तिला सरकारी रुग्णालयात दाखल केले. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी महिलेची जबानी घेऊन गोविंद माळीला अटक केली आहे. मात्र ते पती पत्नी नसल्याचं समजत आहे. अनैतिक संबंध मधून हा प्रकार घडल्याची चर्चा आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमीन शेख, मनमाड.